गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. सिंदूर चर्चित धवळे अंग, सिंदूर चर्चित धवळे अंग, चंदन उटी फुलवे रंग, फुलवे रंग, बघता मानस होते दंग, होते दंग. जीव सडला चरणी तुझिया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया.
हे गणेशाचं मंदिर आज पुरातन काळापासून हे इथे स्थापना इथे झालेली आहे. ह्याचा अंत नाही आहे की केव्हा यांची स्थापना झाली. यावेळेला इथे एकोणीसशे बत्तीस साली इथे गंगाराम नारायण साळुंके त्यांचा साक्षात्कार होऊन आज त्यांनी हे इथे पूजन चालू केलेलं होतं. तिथपासून हे मंदिर आस्ते आस्ते त्यांच्या सेवेने, त्यांच्या भक्तांच्या ह्याने आज हे सगळं वातावरण सगळं हे करून आज हे मंदिर उभारलं आहे. त्यांनी त्यांनी खूप कष्ट केलेले आहेत. त्याच्यामुळे इथे जे जो कोणी येईल भाविक भाविक कोणी जरी आला आणि त्याची मनोकामना त्यांनी पूर्ण केलेली आहे, त्याचं काही असू दे, त्याचं कोणतंही दुखणं असू दे, तो येऊन इथे त्याच्या चरणाजवळ आला आणि त्याला त्याचं दुःख निवारण केलं की त्याचं ते दुःख निवारण तो करणारच. हे अशी प्रचिती आणि अनुभव झालेले आहे, समजलं. आणि इथे मोठमोठे साप पण आहेत, ते येणार, इथे बसणार, इथून जाणार, कोणाला त्रास देणार नाही, समजलं. पण आपण त्यांना काय करायचं नाही, ते येणार आपल्याला उतरण्याचं दर्शन आणखीन होते. असे मोठमोठे साप वगैरे आणि ते सगळं सगळं स्थान इथे आहे. दत्त महाराज आहेत, आई भवानी आहे, स्वामी समर्थ आहेत, दत्तगुरू आहेत, आई विठ्ठल रखुमाई आहे, बाहेर शंभू महाराज पण आहे. तर हे इथे बाबा आमचे एकोणीसशे बत्तीस साली येऊन त्यांनी सगळं हे निवारण करून आज त्यांनी मंदिर उभारलेलं आहे. आणि या मंदिरामध्ये भाविक जे येतात, मनोभावी येतात, त्याचं जे पूजन करतात, त्यांची काय मनोकामना असेल ती एकदम व्यवस्थित ते पूर्ण करणार म्हणजे करणार. असे हे गणेशाचं स्थान आहे. याचं नाव आहे बाळ गणेश, स्वयंभू बाळ गणेश. बाबा गणेशा सांगतो हो, यांना ह्या देवाचा साक्षात्कार ह्या बाबांना झाला. त्यांनी इथे येऊन हे स्थायिक होऊन आज त्याचं पूजन वगैरे सर्व करून, त्याची व्यवस्था करून, त्यांची देखभाल करून सर्व आज एक मंदिर उभं राहून टाकलं आहे त्यांनी. आणि आज इथे भाविक आनंदाने येऊन त्यांची मनोकामना त्यांची पूर्ण करून घेतात. आणि कोणता जर पैसेच घ्याय घ्यायचा असेल तर त्यांनी येऊन तुमचं काही असेल तर त्यांनी इथे येऊन त्याच्या चरणाजवळ सांगावं, त्याची मनोकामना जरूर पूर्ण करणार. या श्या बाळ गणेशाचं एक महत्त्व आहे. हे तुम्ही येऊन तुम्ही इथे पहा.
आधी वंदू तुझ मोरया गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गौरी तनया भालचंद्रा, गौरी तनया भालचंद्रा, देवा कृपेचा तो समुद्रा, तो समुद्रा, वरद विनायक करुणागारा, करुणागारा. अवघी विघ्ने नेसी विलया, आधी वंदू तुझ मोरया.
गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी.
देवा तुझे हे रूप साजिरे गजानन हो, कपाळ विशाल डोळे गहिरे गजानन हो, कपाळ विशाल डोळे गहिरे गजानन हो.